नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कासारवडवली उड्डाणपुलाचं प्रताप सरनाईक यांच्या हस्ते लोकार्पण, महिलांकरता वसतिगृह बांधण्याचा पालिकेचा निर्णय आणि व्यावसायिक बांधकामाचं सर्वेक्षण करण्याचे आयुक्तांचे निर्देश. कासारवडवली उड्डाणपुलाचा पहिला टप्पा आजपासून वाहतुकीसाठी खुला झाला असून आज ठाणे जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या पायाभूत प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण माझ्या हस्ते पार पडलं, याचा मला सार्थ अभिमान आहे, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय. ते या उड्डाणपुलाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. मंत्री सरनाईक म्हणाले की लोकप्रतिनिधी या नात्यानं घोडबंदर, गायमुख, कासारवडवली परिसरात उड्डाणपूल व्हावा या मागणीसाठी मी सातत्यानं पाठपुरावा करत होतो. तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकल्पाला आर्थिक निधी मंजूर केला. त्यामुळे अत्यंत कमी वेळेमध्ये या प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण करणं शक्य झालंय. या प्रकल्पामुळे ठाणे बोरिवली, वसई, JNPT, Gujarat दरम्यानची वाहतूक आता अधिक सुलभ होणार असून गायमुख ते वाघबीळ मार्गावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मोठी मदत होणार आहे. उड्डाणपुलाच्या डाव्या बाजूची मार्गिका आजपासून खुली झाली असून उजव्या बाजूचं काम पावसाळ्यानंतर सुरू होणार आहे. ठाण्याच्या गतिमान विकासासाठी अशाच पायाभूत सुविधा निर्माण करत राहू, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी यावेळेला व्यक्त केलं.
नागरी वस्ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यावेळेस हे मेट्रोचं काम चालू होतं त्याच वेळेस मी 5 वर्षापूर्वी आदरणीय तत्कालीन पालकमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली होती की तो कुठल्याही परिस्थितीमध्ये वरनं मेट्रो जात असताना खालनं फ्लायओव्हर ब्रिज होणं गरजेचं आहे, कारण वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होईल. आणि त्यावेळेस MMRDAचा प्रमुखाला त्यांनी स्वतः माझ्या माध्यमातून पत्र दिलं होतं आणि हे आमचे सगळे फ्लायओव्हर मंजूर केले होते. आज त्याचा फायदा होतोय. फ्लायओव्हर ही कासारवडवलीच्या एका बाजूची लेन आज आम्ही चालू केलेली आहे. पुढल्या 2 ते 3 महिन्यामध्ये दुसरी लेन आम्ही चालू करू. त्यामुळे घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते ते वाहतूक कोंडी कमी होण्यास फार मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे. आणि त्याचबरोबर जे सर्व्हिस रोड आम्ही ह्या घोडबंदर रोडला जॉईन करून घेतोय ते सर्व्हिस रोड जॉईन केल्यामुळे वाहतूक कोंडी जवळजवळ 90% ही ह्या घोडबंदर रोडची कमी होणार असल्याने मेट्रोचा मार्ग सुद्धा आता जवळजवळ निश्चित झालेला आहे. मेट्रोही लवकरात लवकर साधारण 6 ते 8 महिन्यामध्ये धावेल अशी आम्ही MMRDAच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. परंतु हा ब्रिज मात्र घोडबंदर वासियांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचा ब्रिज होईल, जेणेकरून वाहतूक कोंडी टाळता येईल.
दयनीय दिशा झालेली आहे रस्त्याची, सर्व्हिस रोडची, गायमुख.
MMRDAच्या अधिकाऱ्यांना त्याचबरोबर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, कारण पूर्वी हा PWDचा रस्ता होता, परंतु आता महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया चालू आहे. दोन खाती जी वेगवेगळी असल्या कारणानं त्यांच्यामध्ये समन्वय नव्हता, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मी स्वतः सुद्धा महापालिका आयुक्तांनी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कुठल्याही प्रकारे हे खड्डे लवकरात लवकर बुजवा, कारण योग्य वाटत नाही. दर पावसाळा आला की खड्डे होत राहतात आणि आपण बुजवत राहतो, असं होता कामा नये. हा फ्लायओव्हर झाल्यानंतर आणि मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित जो घोडबंदरचा रस्ता आहे तो काँक्रिटीकरणाचा प्रस्ताव सुद्धा घेण्याचा आम्ही विचाराधीन आमच्या आहे आणि निश्चितपणे तो सुद्धा काँक्रीटचा झाल्यानंतर खड्ड्याचं विघ्न जे दरवर्षी येतं ते येणार नाही.
नोकरीनिमित्त ठाणे शहरात येणाऱ्या शेकडो महिलांसाठी ठाणे महापालिका हक्काचा निवारा देणार आहे. यासाठी भाईंदरपाडा येथील पालिकेच्या सुविधा भूखंडावर यासाठी 9 मजली अद्ययावत इमारत बांधण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतला आहे. या वसतिगृहात जवळपास 402 नोकरदार महिलांना राहता येणार आहे. अत्यंत माफक दरात महिलांना राहण्यासाठी वसतिगृह उपलब्ध होणार असून यासाठी केंद्राकडून 50 कोटीचा निधी उपलब्ध झाला आहे. या संदर्भातील प्रस्ताव नुकत्याच झालेल्या प्रशासकीय महासभेत मंजूर करण्यात आला आहे. मागील काही वर्षांपासून ठाण्यात नागरिकीकरण झपाट्यानं वाढतंय. त्याचबरोबर शहरात IT park, खाजगी कंपन्यांचे कार्यालयांमध्ये नोकरी करणाऱ्या महिलांची संख्या जास्त असल्यानं नोकरदार महिलांचा ठाणे शहरात ओढा वाढला आहे. दरम्यान उभारण्यात येणाऱ्या वसतिगृहामुळे ठाण्यात नोकरीसाठी येणाऱ्या महिलांना राहण्यासाठी सुरक्षित जागा मिळण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. विधवा, घटस्फोटिता इत्यादी महिलांसह कुटुंबातील जवळचं कोणी सदस्य त्या शहरात नाहीत अशा विवाहित महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. शिवाय नोकरीसाठी प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांनाही या ठिकाणी 30% जागा आरक्षित राहणार आहे. या इमारतीत पुरेशी पार्किंग व्यवस्था, फूड कोर्ट, व्यायामशाळेकरता पुरेशी जागा अशा सुविधांचा अंतर्भाव असणार आहे. इमारतीचं बांधकाम क्षेत्र 4523 चौरस मीटर इतकं असून इमारत उभारण्यासाठी 50 कोटींचा खर्च अपेक्षित धरण्यात आला आहे. महिलांच्या घरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केलेली वॉकिंग वुमन हॉस्टेल्स योजना सुरू केली. व्यावसायिक कामामुळे घराबाहेर पडणाऱ्या महिलांना सोयीस्कर निवासस्थान उपलब्ध करून देण्यासाठी महिला वसतिगृह बांधण्यात येणार असल्याचं अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी स्पष्ट केलं. त्यानुसार या कामाच्या उभारणीचा प्रस्ताव नुकत्याच झालेल्या प्रशासकीय महासभेत मंजूर झालाय. त्यानुसार येत्या काही महिन्यात या कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार असून नोकरदार महिलांना ठाण्यात राहण्यासाठी निवारा उपलब्ध होणार आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानालगत येऊरच्या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात सुरू असलेल्या सर्व अनधिकृत अनिवासी व्यावसायिक बांधकामाचं महिनाभरात सर्वेक्षण करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. येऊरमध्ये अनधिकृत व्यावसायिक बांधकामं आहेत, तिथे जेवणावळी, विवाह, पार्टी इत्यादी समारंभ होतात. अपरात्रीपर्यंत मोठ्या आवाजात ध्वनिवर्धक, बँड, फटाके वाजवले जातात. या सर्व गोष्टी पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात प्रतिबंधित आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टी तातडीनं थांबवण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलाय. त्यासाठी सर्वप्रथम तेथील अनधिकृत अनिवासी व्यावसायिक बांधकामांचं सर्वेक्षण पालिका करणार असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलं.
ठाणे महापालिका क्षेत्रातील नाविकास क्षेत्र, हरित क्षेत्र येथील अनधिकृत बांधकामाबाबत उच्च न्यायालयानं दिलेले निर्देश तसंच राज्य सरकारनं मार्च 2025मध्ये काढलेलं परिपत्रक यात अनधिकृत बांधकामाबद्दल करायच्या कारवाईबाबत मार्गदर्शक तत्व निश्चित केलेत. त्यानुसार पालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई यापूर्वीच सुरू झाली आहे. शहर विकास विभागानं येऊर इथे निवासी बांधकामासाठी परवानगी दिली आहे. या बांधकामाचा वापर व्यावसायिक कारणासाठी होतो का याची पाहणीही या सर्वेक्षणात करण्यात येणार आहे. सर्व अनधिकृत व्यावसायिक आस्थापना बंद करण्याच्या नोटिसा पाठवण्याचे निर्देशही आयुक्तांनी पालिका अधिकाऱ्यांना दिलेत. येऊरमध्ये महापालिका, वनविभाग आणि पोलीस यांची संयुक्त कारवाई करण्यात येणार आहे. ठाणे शहरात पाण्याची टंचाई भासू लागल्यानंतर कळव्याचा पाणीसाठा ठाण्याला वळवण्यात आल्यानं कळव्यात मोठ्या प्रमाणावर पाणी कपात केली जाते. त्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिलाध्यक्ष सुजाताताई घाग, नताशा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली जोरदार मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांनी प्रभाग समिती कार्यालयासमोर मडकं फोडून निषेध व्यक्त केला. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन 616 दशलक्ष लिटर्स इतका पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज 585 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. त्यामध्ये पालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून 85 दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा करण्यात येतो. ठाणे महापालिका क्षेत्राचं गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर नागरिकीकरण झालंय. वाढत्या नागरिकीकरणाच्या तुलनेत शहरात पुरेसा पाणीपुरवठा होत असल्याचा दावा प्रशासन करत असलं तरी शहरात पाणी टंचाईची समस्या जाणवतेच आहे. त्यातच कळव्याला होणारा पाणीपुरवठा आता ठाण्यात वळवण्यात आला असल्यानं कळवा, खारेगाव, विटावा डोंगरातील परिसरात सर्वसामान्य जनतेला दैनंदिन जीवनासाठी पुरेल एवढं सुद्धा पाणी ठाणे महापालिकेतर्फे देण्यात येत नाहीये. तसंच जे पाणी सोडण्यात येतंय ते गढूळ स्वरूपाचं आहे. पाण्याचा प्रश्न हा सर्वसामान्य जनतेला जीवनमरणाचा प्रश्न झालेला आहे. त्यामुळे प्रशासनाला जागं करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलं. या आंदोलकांनी रिकामे हंडे घेऊन पालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसंच प्रभाग समितीसमोर मडकं फोडून निषेध व्यक्त केला.
सत्ताधारी मशगूल आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे कळव्यातील लोकांच्या महत्त्वाच्या पाण्याच्या प्रश्नावरती आज रस्त्यावर उतरले, काय सांगाल?
आज या ठिकाणी वडापुलीच्या जनतेपेक्षा आमच्या कळव्यामध्ये पाण्याची जी टंचाई आहे त्यावर आम्ही फोकस करतो आहे. आज गेले कित्येक वर्ष आव्हाड साहेब सांगत होते की आम्हाला डॅम द्या, धरण द्या, पण गेले कित्येक वर्ष ओरड करून सुद्धा एक महापालिकेने किंवा सत्ताधाऱ्यांनी याचा कधी विचार केला नाही. आज तो विचार करायला हवा. वाटल्यास काहीतरी स्कीम करून धरण कसं बांधता येईल, जसं आम्हाला मेट्रोचे पैसे लावतात नवीन बांधकामाला, तसे तुम्ही धरणाचे पैसे लावा आणि पैसे वसूल करा आणि एक धरण तयार करा. लोकही एक शेअर्स भरून काढून देऊ शकतात, पण पाण्याचा मूळ प्रॉब्लेम आहे तो आमचा हे जून मेमध्ये पाणी असताना जूनमध्ये पाणी का गायब झालं? कारण मे महिन्यात फुल पाणी होतं, कारण जूनमध्ये जो आमचं पाणी आहे तो ठाण्याकडे वळवला गेलेला आहे. आमचा स्टेमचा जो पाणी आहे तो ठाण्याला पुरवठा आणि जो MIDCची एकच टाकी आहे त्या एका टाकीचा पाणी पुरवठा आमच्या कळव्या गावात किती होणार आहे याचा विचार करून आयुक्तांनी करायला हवा आणि पाण्याचे नियोजन करायला पाहिजे. पाण्याचे नियोजन केले तर नक्कीच कळव्याला पाणी मिळेल असं माझी आशा आहे.
महाराष्ट्रातील ठाणे शहरातून एक हृदयद्रावक घटना घडल्याचं समोर आले. आपल्या मुलाला थोडी जखम जरी झाली तरी त्याला वेदना आईला होतात असं म्हटलं जातं. ठाणे शहरातील दिवा परिसरात एका आईनं आपल्या 4.5 वर्षाच्या मुलीला अगदी गंभीर पद्धतीनं मारहाण केली. फक्त मुलगी जेवत नसल्यामुळे आईकडूनच तिला इतक्या वाईट प्रकारे मारहाण करण्यात आली आहे. त्या आईनं आपला निरागस मुलीला फक्त मारलंच नाही तर स्टीलच्या रॉडनं वार केला. दिवा शहरातील साबेगाव परिसरात ही हृदय पिळवटून टाकणारी घटना घडल्याचं समोर आलंय. आईकडून लहान मुलीला मारहाण होत असताना महिलेच्या मोठ्या मुलीनं आपल्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ बनवला. आई मुलीला स्टीलच्या रॉडनं मारत असल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय. इतकंच नव्हे तर त्यावेळेला ती महिला आपल्या मुलीच्या नितंबावर सुद्धा पाय ठेवताना दिसते. हा व्हिडिओ समोर येताच घटनेचं गांभीर्य आणखीन वाढत असल्याचं समोर येत आहे. दिवा पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच ते थेट घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर आरोपी महिलेला मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. या प्रकरणातील आरोपी महिलेचं नाव यशोदा ब्रह्ममया गोदीमेटाले असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर आरोपीचा जबाब नोंदवण्यात आला. पीडित मुलीच्या आजीनंच आपल्या सुनेविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
काल दिनांक 6/7/2025 रोजी सकाळी 11 वाजता सुमारास दिवा पोलीस चौकीतील पोलीस अंमलदार यांना एका दक्ष नागरिकांना फोन करून कळवलं की BR Nagar, BR Mhatre building, Sabegaon, Diva पूर्व या ठिकाणी एक महिला ही आपल्या 4 वर्षाच्या मुलीला मारहाण करते म्हणून माहिती प्राप्त झाल्यानंतर आमचा स्टाफ तात्काळ घटनास्थळी पोहोचली. त्यांनी तिथं विचारणा केली. शेजारचे लोक त्यांच्याकडे विचारणा केली असता एक महिला नामे यशोदा गुडी मिट्याला, ती तिची लहान मुलगी, मुलीचं नाव तन्वी आहे, वय 4 वर्ष, तिला मोठ्या चमच्याने मारहाण करत असल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्यानंतर सदरबाबत परिपूर्ण चौकशी केली असता त्यामध्ये सदर मुलगी ही तिच्या पहिल्या पतीपासून झालेला अपत्य होतं आणि आता सध्या तिचा जो दुसरा नवरा आहे संजय देवेंद्र, तो सध्या बेंगलोर येथे नोकरीला आहे आणि त्याच्यापासून त्याला अगोदर पूर्वीच्या लग्नापासून झालेले 4 मुलं, 5 मुली आहेत, ते 4 मुलं सोबत राहिला आहेत. त्या मुलांनी देखील मारहाण करत असताना तिला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. सदरबाबत तिची जी मुलगी आहे, सावत्र मुलगी, जया नाव आहे, 17 वय आहे, तिने सदरबाबत व्हिडिओ काढून ठेवलेले आणि त्यांनी सदरचा व्हिडिओ तिची त्या बळीत मुलीची आजी जी अँटॉफिल येथे राहिला आहे तिला तो व्हिडिओ पाठवला. त्यानंतर ती आजी जया नाव जयागुडी मेटाला आणि राहायला सायन कोळीवाडा अँटॉपी, त्यांनी येऊन सदरबाबत पोलीस स्टेशनला काल तक्रार नोंदवली. त्या तक्रारी तिचा सविस्तर जबाब नोंद करून त्या जबाबावरून मुंब्रा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 1160/2025, भारतीय न्याय संहिता कलम 115(2), 118(1) तसेच जे जे ॲक्ट 75 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गोपनीय श्री अनिल शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
सर, नेमकं आईने कशामुळे मारलं? काय निष्पन्न, काय सांगितलं का आईने, कशाला मारलं त्या मुलीला?
सदरच्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे आणि तिच्याकडे अजून चौकशी अद्याप चालू आहे. त्याच्यातून नेमकी मारण्यामागचा उद्देश काय होता हे अजून निष्पन्न झालेलं नाही. निष्पन्न झाल्यानंतर तशी पुढील कार्यवाही करीत आहोत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कासारवडवली उड्डाणपुलाचं प्रताप सरनाईक यांच्या हस्ते लोकार्पण, महिलांकरता वसतिगृह बांधण्याचा पालिकेचा निर्णय आणि व्यावसायिक बांधकामाचं सर्वेक्षण करण्याचे आयुक्तांचे निर्देश. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.